मित्रांनो, बरेच शेतकरी रासायनिक खताचा वापर खूप मोठ्या स्वरूपात करत असतात, पण आपण जमिनीच्या कोणत्या प्रकारानुसार खत दिले पाहिजे, पिकाच्या कोणत्या अवस्थेनुसार आपण खत दिले पाहिजे आणि कोणतेही खत पिकांना किती दिवसात लागू होते हे बरेच महत्त्वाचे मुद्दे शेतकऱ्यांना माहीत नसतात. मित्रांनो, मी कल्याणी. माझा व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि शेतकऱ्यांचा जो अतिरिक्त खर्च होतो म्हणजे पिकाची किंवा जमिनीचा प्रकार न बघता भरमसाठ पद्धतीने खत देणं, तर त्याच्यात जो खर्च वाया जातो तर तो खर्च टळावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं. तर व्हिडिओ पोस्ट करण्यामागचा माझा एवढाच दृष्टिकोन आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. तसेच मित्रांनो, आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत ते म्हणजे MOP म्युरिट ऑफ पोटॅशबद्दल. म्हणजे म्युरिट ऑफ पोटॅश हे खत पिकांना किती दिवसांनी लागू होतं? तर MOP म्युरिट ऑफ पोटॅश खत पिकांना लगेच उपलब्ध होते, पण ते पिकाला लागू होण्यास साधारणपणे 45 दिवसापासून ते 70 दिवसापर्यंतचा कालावधी लागू शकतो. तसंच जर आपण SOP sulphate of पोटॅशचं या ठिकाणी बघितलं म्हणजेच पांढरा पोटॅश, तर ते 3 दिवसात पिकांना लागू होण्यास सुरुवात होते. म्हणजेच काय, जो काही पांढरा पोटॅश म्हणजे SOP potash असतो तर त्याची विघटन होण्याची जी काही क्षमता असते ती एकदम जलद गतीने असते आणि ते पिकांना 3 दिवसात म्हणजे लागू होण्यास सुरुवात होते. तसेच MOPमध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असले तरी त्यात क्लोराईड्स असल्याने काही पिकांसाठी त्याचा वापर करताना काळजी घेणं खूप गरजेचं असतं. MOP potash लागू होण्याचा जो काही कालावधी आहे तो म्हणजे 45व्या दिवसापासून लागू व्हायला सुरुवात होते आणि साधारणपणे 70 दिवसांपर्यंत पिकांना उपलब्ध होत राहते. म्हणजेच काय, ते स्टॉक झालेलं असतं आणि ते हळूहळू पिकांना पिकाच्या जे काही पीक असेल त्या पिकाच्या क्षमतेनुसार म्हणजे ते सप्लाय करायला म्हणजे साधारणपणे 70 दिवसांपर्यंत ते पिकांना पुरवठा करत असते. तसेच इतर जर महत्त्वाचा मुद्दा यात जर आपण बघितला, पोटॅश म्हणजेच के म्हणजेच क्लोराईड, तर हे झाडाच्या आरोग्यासाठी, पाणी आणि खनिजांच्या चांगल्या प्रकारे म्हणजे संतुलनासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर क्लोराईड म्हणजे संवेदनशीलता, MOPमध्ये पोटॅशियमसोबत क्लोराईडचे प्रमाण जास्त असते, जे काही पिकांसाठी हानिकारक देखील ठरू शकते. त्याकरता आपण पिकांची अवस्था बघूनच आपण पोटॅशचा देखील वापर केला पाहिजे. तसंच आपण जर SOP म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅशचा या ठिकाणी जर विचार केला तर खतामधील पोटॅश लवकर 3 दिवसात उपलब्ध होते. हे MOPपेक्षा खूप वेगळ्या पद्धतीचं खत आहे आणि लवकर पिकांना देखील लागू होते आणि त्याचं विघटन फास्ट गतीने देखील व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या पिकासाठी खत वापरत आहात आणि पिकाला खताची गरज केव्हा आहे हे पाहून खत वापरण्याची योग्य वेळ ठरवणे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच याच्याने पिकांना देखील फायदा होईल, जमिनीचा प्रकार बघूनच आपण खत देऊ आणि आपलं उत्पादन देखील योग्य वेळेत जर पिकांना खत योग्य प्रमाणात जर मिळालं आणि पिकाच्या योग्य कालावधीमध्ये मिळालं तर यात आपलं उत्पादन देखील वाढेल आणि जो आपला अतिरिक्त खर्च होतो तर तो खर्च देखील आपला या ठिकाणी टळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.